चला, कोणाचं किती गावात जास्त झालंय बघूया आज. जी जास्त गावात काढल त्याला माझ्याकडून 10 रुपये बक्षीस.
नाही, माझा इथे घे.
दुसरं 10 रुपये आहे की माझ्याकडे का तुझं 10?
तुझं 10 रुपये.
दुसरं 10 आहे की माझ्याकडे? तुझं तुझं जिंकलेलं तुझ्याकडे असू दे.
कशाला दिदी जायचं 9 रुपये तिचा रुपये.
होय, बर बर.
मी ऐकली काल.
असं आहे काय? बरं, आजचं 10 रुपये कोण जिंकतंय बघू.
हा. पप्पा, ते काल
चला, कोण 10 रुपये जिंकतंय बघायचं. स्पर्धा लागली.
पप्पा, खरंच द्यायचं?
खरंच खरंच द्यायचं का खोटं खोटं देते ती? आणि बापू, तू मोनी ये मागचं गावात गोळा करायचं हातात. आका, तू दिदी ये मागचं. कुणाच्या हातात गावात जास्त होतंय त्याला 5 रुपये द्यायचं. हा बापू, गावात किती आहे मागचं सगळं? 5 रुपये द्यायचा बापूपैकी. बापून तुझ्यापेक्षा जास्त कुणा, तुमच्या दोघापैकी कुणाच्या हातात गावात जास्त होईल त्याला 5 रुपये द्यायचं. मोनाच्याच मागचं तुझं घ्यायचं बापू.
मला आम्ही खाल्लेलं.
तुम्ही 10-10 रुपये तुम्हाला बक्षीस आहे. तुमच्या दोघीपैकी कोण जिंकल त्याला 10 रुपये आणि तुमच्या दोघापैकी जिंकल त्याला 5 रुपये. मग तू आज
त्यांना मोठ्या मोठ्या.
मोठ्या मोठ्यांना 10 द्यायचं असते तर बारक्यांना 5 द्या. तुमचं काम सोपं आहे. बरं काका, तुम्हाला नुसतं गावात गोळा करायचा आहे.
म्हणून तुम्हाला 5-5 रुपये.
हा, मग कालचं तुमचं 10 आणि हे 5 जिंकला तर?
मला 9 आणि मला 10 आणि हिला 1 रुपये, 6 रुपये होते तर.
हा, तुझं 6 होत येतं. रोज असं बक्षीस आता आजपासून बक्षीस लावायचं.
होते तर.
काळा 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 मोना लागा फास्ट गेली मोना. मोनाला लागा जास्त काढले लागा. मोना वर बडायचं नाही, खुडून काढायचं.
बघा मी कशी काढते.
हा, आता आला का जिदान लय काढले लागा आता. आकाश हातात जाम झाला बापापेक्षा. बापाच्या हातात काहीच नाही.
टाकून आणायची. माझं लय झालं. कुठे टाकू?
टाकायचं नाही, हातात धरायचं आहे. जिंकायला कोणाच्या हातात किती मोठं होतंय बघायचं आहे. गोळा करून असं ठेवायचं. नाही माथना तर वाट्यात घ्यायचं. <laughs> हाड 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 हाड. बराच येडा झालाय मग. हाड. हा, वाट्यात ठेवायचं वाट्यात. थांब सोना, झाला दूध खाल्लं नाही अजून हो. बस ये.
त्याच्या पप्पाला कळत नाही सांगा.
हा होय, पप्पाला गण राहाय सांग र.
त्याची मम्मी नाही सांगा.
चला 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 कला, कोणाचं किती झालंय?
आमचं नाही.
लय झालंय का?
बघा.
त्या बास इथं का इथलं किती मोठा जाऊन का काढा, मोठा जाऊन का काढा.
घे, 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 घे.
आता पळ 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 पळ.
घे, घे ना.
ए मोना वरा पाडू नको, शेजानी काढाय शेजानी.
बाबा, मोनीवर बारते बाबा.
वर पाडलेला एकही रुपया येणार नाही.
मग त्याचाच पैसे.
हा
मग त्यांना पैसे भेटणार.
हा, जी डावंगा गेल त्यातलं क्लिअरच झालं पाहिजे.
आमचं लय व्हायला लागलं.
झालं का तुझा? लागा तुझा वाटा लागा लांब आहे लागा ना.
त्यांच्यापेक्षा आमचं बघा इथं.
अक्काच आमच्या वाटा गच भरलाय,
पप्पा, मम्मी मोनी खडून काढते बघ.
खोडून नाही काढायचं.
पुन्हा अजून येतो. हा बाबा, खोडून खोडून काढते बघ.
हा मग खाल्लं खाल्लं खुरप काढायचं असं बाई. का तुला खुरप काढायला शिकव तिकडे. हो तू पुढे जाते मग. हे आहे का? हो अगे असं असं दाबायचं आणि मग गोळा करायचं, कळलं का?
असं
काढून नाही शिकवलं का बाई?
म्हणजे त्यांचं लय होतंय.
नाही नाही तसं नाही काय. लय येसाळ करताय का तुम्ही?
त्यांचं कशाला काढायचं?
काढायचं नाही, तिला शिकवलं बाई. तुम्ही मोठा आहे.
आमचं कसं झालं?
तुझं लागा लय झालं का वाट्या सुद्धा माझा. अरे गेलं तुझं उडून उडून गेलं सगळं वाऱ्यानं.
पप्पा, आमचं वाटा लय मोठं आहे म्हणून
अंटो ये, अंटूला भुका लागले का अंटू?
सगळ्यांचं बारकं वाटा आहे तर माझं मोठं आहे म्हणून कुठे टाकलंय साठ
जी जिकल त्याला रोख 5 रुपये लगेच, रोख 10 रुपये लगेच
द्यायचं.
देणारच.
आज द्यायचं.
होय,
आता आता आताच व्हिडिओ मध्ये द्यायचं.
येळीमध्ये देणार, <laughs> येळीमध्ये देणार, येळीमध्ये देणार. फोन पे नंबर आहे का तुमचा?
ए, नाही, आता नाही.
<laughs> ए देणार देणार, काढा काढा काढा, चेष्टा केली ग. <laughs>
मम्मीला ते असंच म्हणता तुम्ही.
नाही नाही देणार, 100% देणार. ए 5 रुपये आणि 10 रुपये हुडकून ठेव ग तेवढं.
माझा 1000 रुपये द्या आधी.
तुझा 1000 फोन पेला मारतो, काय टेन्शन नाही.
तुझं 500 दिले का अजून 500 द्यायचे तर
कशाच 500?
ते कुठे काढलेलं ते आणि ते तुम्ही भंगारचं मम्मीला दिलेलं 500 रुपये.
<laughs> हा ए 15 रुपये हुडकून ठेव, एक 10 हे एक 5 तेवढं.
आणि ते काल मला कोणी.
हा ते नाही, ती जायचं.
जायचं गे. ते द्यायचं नसतं तर.
दुसरं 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 हुडकून ठेव.
आमचं आमचं घेते आणि
पोरांची स्पर्धा स्पर्धा लागली पोरांची.
बाबा बघा आमचं,
थोड्याच वेळात बक्षीस वितरणाचा कार्यक्रम होत आहे.
बघा माझं किती
कोण जिंकतंय कोण हारतंय सगळ्यांनी बघा, सगळं व्हिडिओ मध्ये दाखवणार आहे बघा.
सगळं व्हिडिओ पूर्ण बघा,
कोण हारलं, हा कोण हारलं कोण जिंकलं.
सगळं पूर्ण व्हिडिओ बघा.
मोनाच गावात अरा काय मोना काढते का, काढ की कान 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 कान.
पहिल्यातच लई काढलं का तुला?
मोना बघ तुला चिडवते कशी. मोना काढ की कान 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 काढ काढ. अरे बाप, अरे देवा, सगळं बापू सांडून टाकते काय मोना हे होतंय. चला आता बक्षीस वितरणाचा कार्यक्रम जाहीर होत आहे. तर आता स्टॉप करा, तुमचं बक्षीस घेऊन आलोय बघा. ही 20 रुपयाची नोट आणि ही 1 रुपयाचा ठोकळा. सुट्ट पैसे नसल्यामुळे आपण नोट आणलेली आहे. तर वळीन उभा राहायचं, वळीनं बक्षीस जाहीर करतोय मी. हा या सगळ्यांच्या गावात दाखवा इथं, या इकडे वळीनं दाखवा. हा मागं थांब, असं वळीनं थांबायचं, वळीनं एका लाईनीनं थांबायचं. हा बाई जोडी जोडी उभं राहायचं. बाप्पा तू मोना शेजारी उभा राहा. हा इकडे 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 मोना मोना. हा हा बघू सगळ्यांचं गावात दावा. तर मित्रांनो गावात धावतो तुम्हाला सगळ्यात जास्त कोणाचा आहे तो पुन्हा माणसाला चिटिंग केली. बापू तुझं गावात धाव सगळं. हा एवढं ही बापूचं गावात आहे म्हणजे ही मोनानं काढलेलं आहे आणि एवढं खाली सांडलंय, चिटिंग करायची नाही.
खाली पीठ सांडलं.
आणि ही अंकितानं काढलंय, आकाच्या हातात आहे ती.
आ मामा, मला पहिलं काढायला येत नव्हतं,
तर नियमाप्रमाणे कोण कसं का काय का म्हणा, नियमाप्रमाणे अंकिता आणि अक्का जिंकलेली आहे. तुम्ही माणसाला तर माझ्या पुरी येते म्हणून बक्षीस जाहीर केलं, तसं काय नाही. हो का, गवत भरपूर काढलं ह्यांनी. आणि हो का, बापूचं एवढं आहे म्हणाला.
गेले.
हा रडायचं नाही, चिटिंग नाही, उद्यापासून स्पर्धा लावणार नाही.
पण त्यात
हा, दावा इकडे, मी बक्षीस वितरण करते.
हा
ए, मला मी
हा तरी रडायचं नाही कोणी सुद्धा, मोना रडायचं नाही.
मी देते मोना माया बोलते तुला.
तर हो का, रडायचं नाही,
तुला 200 रुपये.
आता ग बाया, करा बक्षीस इथं.
रडायचं नाही. तर ह्यातलं ही अंकिता तुझ्या हातात 20 रुपये धर, सांगतो. ही 20 रुपयातलं तुझं 10 रुपये, कळलं का? अक्काचं 5 रुपये आणि त्यातलं 5 रुपये राहतील का ती मोनाला माझ्यातर्फे, आणि ही 1 रुपया ही बापूला धर बापू.
मोना तुला ते मोना आणि रुपया बापूला
हा झालं का? रडायचं नाही.
मोनी पैसे झाले पाहिजे.
आणि उद्या जास्त, उद्या इकडे ऐकून घ्या, उद्या जास्त गावात काढायचं बरं का तुला. हा आज हारली म्हणून रडू नको, पण उद्या त्याच ताकदीनं काढायचं. काढणार का जास्त? हा तुला 5 रुपये त्यातले दिले जाऊ, तुला 5 रुपये, अक्काला 5 रुपये आणि दिदाला 10 रुपये आणि तुला 1 रुपये वापराव काय. हा तुला काय झालं रडायला आता? तुला काय झालं? तू जिंकली की, तू जिंकली म्हणून तुला 5 रुपये दिले. तर आता हे अशा पोरी राहते, कसे बक्षीस लावायचं आहे का? तुला 5 रुपये तो दिदान तू जिंकली ते का मोनाला दिलं म्हणून नाही तू? हा मोनाला दिलं म्हणून हे कोणा हातात दे, तिच्या हातात दे, तिच्या हातात दे. हा घे तुझ्या हातात, हा घे तुझ्या हातात, तुझ्याकडे साठवायचं गल्ला, गल्ला साठवायचं तुझ्याकडे काम. हा घे.
आय पुढं माझं काय
असं मी आज सुट्ट पैसे दुकानात आणतो, तुमचं सगळं वाटप करून टाकतो.
आणि पैसे
शी तुमच्याकडेच असू द्या, मी सुट्ट घेऊन येतो, मग तुम्हाला सुट्ट सुट्ट वाटून देतो.
माझ्याकडे एक रुपया सुद्धा नाही.
मग असू दे, असू दे, एकाकडे बारकी बहीण आहे ना.
तुझ्याकडे 10 रुपये तर घ्या का?
बरं, ते 10 रुपये तिला दे आणि ही 20 रुपये तुझ्याकडं. हा, तू 10 रुपये बे. मग ही असू दे का, ही तुझ्याकडे असू दे का? हा बरं असू दे. चला बाय करा सगळ्याच. संध्याकाळी पैसे, उद्याला पैसे वाटून देतो आणि मी आज पाच पाच ठोकड सगळ्याच आणतो. हो चला बाय करा सगळ्याचनी. रडायचं नाही कोणी सुद्धा. इकडे या, जवळ या, जवळ या, जवळ येऊन बाय करा. रडायचं नाही असं दिसू द्या सगळ्याचनी. हा.
बाय.